नमस्कार, Travel With NIL या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून आत्ता आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगाव या ठिकाणी आणि बोपगाव येथील एक जागृत प्रसिद्ध देवस्थान असणारं श्री कानिफनाथ गड या देवस्थानच्या ठिकाणी अगदी मंदिर परिसरामध्ये असणारे पंचवीस वर्षांपासूनची फेमस कानिफनाथ भेळ या भेळीच्या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत की तब्बल पंचवीस वर्षांची अविरत परंपरा, तब्बल पंचवीस वर्षांची अविरत खाद्य परंपरा, यामध्ये भेळच सोबत भेळीसोबतच मिसळ देखील या ठिकाणची फेमस आहे कानिफनाथ भेळ सेंटरची. तर कशी आहे ही भेळ आणि का अ, ग्राहकांच्या पसंतीला ही कानिफनाथ भेळ उतरलेली आहे? यासोबत म्हणजे ज ज- एकच स- भेळ सेंटरचा सुरुवात झाल्यानंतर आता तब्बल पाच शाखा या कानिफनाथ भेळ सेंटरच्या आहेत. तर कशी आहे ही अ, चटपटीत लज्जतदार भेळ आणि त्यासोबत असणारी तर्रीबाज मिसळ हे देखील आज जाणून घेणार आहोत आपण. तर चला माझ्या सोबत राहा.
कानिफनाथ गडावरील कानिफनाथ भेळ या ठिकाणी आपण आता आहोत आणि माझ्या सोबत आहेत कानिफनाथ भेळचे कस्टमर आणि कस्टमरचा रिव्ह्यू काय आहे हे एकदा जाणून घेऊया. यंगस्टर आता सध्या पिझ्झा, बर्गर, सँडविच आणि मोमोजच्या जमान्यामध्ये सुद्धा पारंपरिक भेळीला अ, जास्त प्रेफरन्स देत आहेत. अ, मित्रा, कशी वाटते भेळ? काय काय टेस्टच्या बाबतीत काय म्हणशील?
भेळची टेस्ट खूप चांगली आहे. आम्ही दर गुरुवारी म्हणजे नारायणपूरला जातो, तिकडनं स्पेशल दर्शनासाठी. दर्शन केल्यावर भेळ खायला नक्कीच येतो. बा <clears throat> pizza बर्गरच्या ऐवजी हे खाल्लेलं म्हणजे टेस्ट यांची म्हणजे आधीपासून चांगली आहे. आम्ही कमीत कमी दोन वर्षापासून येतो आणि दरवेळेस भेळ इथंच खातो.
नारायणपूर नंतर कानिफनाथ गडाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भक्त भाविकांचा अ, जो पसंती आहे ती सर्वात जास्त कानिफनाथ भेळला असते. तर अ, भेळीच्या टेस्टच्या बाबतीत काय म्हणशील, काय वाटतं, काय?
भेळीची टेस्ट म्हणजे आता कसे नवीन नवीनचे बे म्हणजे फ्रँचायसीज वगैरे उघडतात ते, तर त्यांच्यापेक्षा यांची जी ब्रँच आहे म्हणजे ही जी भेळ आहे ही जी टेस्ट खूप चांगली आहे. म्हणजे काहीतरी वेगळी आणि पारंपरिक टेस्ट, एकदम टेस्टी आहे.
तुला कशी वाटली भेळ? खूप छान. काय तरुणांचा, यंगस्टर्सचा रिव्ह्यू घेतला, त्यासोबत अ, जे अ, बघितलं तर मिडल एजचे जे कस्टमर आहेत त्यांच्या आपण अ, प्रतिक्रिया बघूयात की माझ्यासोबत आहेत कानिफनाथ भेळच मध्ये अ, भेळीचा आस्वाद घेणारे कस्टमर. तर अ, कशी वाटते कानिफनाथ भेळ, काय काय म्हणाल?
आम्ही गेले दहा वर्षापासून, दहा ते बारा वर्षापासून कानिफनाथ दर्शनासाठी येतो. कानिफनाथ दर्शन झालं की कानिफनाथ भेळ सेंटरला भेट देणं हा आमचा नित्यक्रम आहे.
बर
आता आपण पाहतो की अ, पूर्ण भारतात म्हणा सगळ्यात स्ट्रीट फूड स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध काय आहे तर भेळ आहे.
बर
तसेच ही आमची कानिफनाथ भेळ अ, अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि खरं म्हणजे प्रसिद्ध असण्याचं कारण सांगायचं तर आमचे सहकारी या कानिफनाथ सेंटरचे मालक अ, बापू साहेब असतील, यांची एक अ, अध्यात्माची जोड आहे या व्यवसायाला. त्या आध्यात्मिक क्षेत्रात असल्यामुळं हा व्यवसाय आणि येणाऱ्या अ, जे कस्टमर आहेत, गिराईक आहेत, त्यांच्याशी प्रेमाने कसं बोलायचं, तर हे जे व्यवसाय करतात त्यांचं अ, हे बापूंकडे त्यां बापूंकडे पाहून त्यांनी शिकलं पाहिजे की बाबा अ, त्याला त्यांनी अध्यात्माची जोड दिली आहे व्यवसायाला.
बर बर
आणि येणारे प्रत्येक कस्टमर असो, ओळखीचा असो, अनोळखी असो, त्याचं प्रेमाने स्वागत करणं हे बापूंच्या एक कला आहे. आणि त्यानुसारच त्यांच्या अ, एक व्यवसायाचं आज पुण्यात म्हणा अनेक शाखा आहेत. पुणे अ, पुणे हडपसर सारख्या भागात अनेक शाखा आहेत आणि व्यवसाय चांगला आहे त्यांचा. आणि भेळीची टेस्ट एकदम सुंदर.
म्हणजे कानिफनाथांचं कानिफनाथ गडावरती कानिफनाथांचं दर्शन झाल्यानंतर ते दर्शन तुम्ही ही भेळ खाल्ल्याशिवाय तुमचं पूर्ण होत नाही.
पूर्ण होत नाही. आणि असा हा नित्यक्रम आमचा दहा वर्षापासून चालू आहे.
बर, गेली दहा वर्षापासून जे नित्यक्रम आहे ते म्हणजे
टायमिंग पण आमचा हाच आहे हा दिलेला प्रत्येक गुरुवार, नित्य गुरुवार.
बर, वेळ पण चुकत नाही, वार पण चुकत नाही. गेली दहा वर्ष सातत्याने कानिफनाथ भेळीचा आस्वाद घेणारे आणि कानिफनाथ गडाचं दर्शन झाल्यानंतर भेळ खाऊन मगच ते दर्शन पूर्ण करणारे.
आणि भेळ पण चुकत नाही.
तुमचं नाव काय सर?
मी उमेश कोंडाळकर, मोहम्मदवाडीवरून आहे.
बर, उमेश कोंडाळकर जे आहेत आणि ते मोहम्मदवाडीवरून येतात तब्बल दहा वर्षांपासून.
कानिफनाथ भेळ सेंटरचे मालक आपल्यासोबत आहेत उत्तम बापू फडतरे. यांचा हा तब्बल पंचवीस वर्षांपासूनचा व्यवसाय आहे. आता एक शाखा, त्यानंतर आता ज तब्बल पाच शाखा यामध्ये हा विस्तार केलेला आहे. बापू नमस्कार. काय कशी झाली सुरुवात कानिफनाथ भेळची आणि पंचवीस वर्षांची ही खाद्य परंपरा, काय म्हणाले याविषयी?
ही अशी सुरुवात झाली. काही कालांतरात मी बाहेर ठिकाणी काम करीत होतो आणि बाहेर ठिकाणी काम करीत असता की नाही, मग जरा परिस्थिती अशी नाजूकच होती.
बर
मग ह्या नाथबाबांच्या सेवेत मी हडपसरमध्ये काम केलं हॉटेलमध्ये, आणि हॉटेलमध्ये काम केल्याच्या नंतर ह्या नाथबाबांचे ते एक ताकाचा धंदा करीत होतो, एक आपला हंडा घेऊन. आणि मग हळूहळू एक वर्ष सहा महिन्यात मग हॉटेलचं नियोजन झालं आणि आपलं आमच्या गावकरी मंडळींनी सुद्धा हॉटेलला मला सगळ्यांनी मान्यता दिली.
बर
आणि ते मग ते हळूहळू करता करता मला माझ्या पंचवीस वर्ष ह्या सेवेत झाले. पण आता पंचवीस वर्ष ह्या सेवेत असता की नाही, आमच्या आईसाहेबांची बी मला मदत जास्त, आई आणि मी.
बर बर
मग त्याच्यातून मग आमचे सगळे चार बहिणी आहेत, चार बहिणींचे जे पाच भाचे आहेत, हे पाच भाचे लहानपणापासून माझ्यापाशी.
बर बर
मग ते सेवेला असल्या की नाही, मग हे जरा थोडंसं सगळीच सगळ्यांच्या हे झाला शिक्षणाचं, म्हणजे ह्या हॉटेल लाईनचा. मग हळूहळू दुकानं चालू झाली, पोरं तयार झाली, पोरं तयार झाली, मग पोरांना सुद्धा मग अशा मिळून सगळ्या चार पाच शाखा आपण त्यांना
सुरुवात तुम्ही केली, आता तुमच्या सोबत तुम्ही भाचे जे आहेत त्यांना सुद्धा व्यवसायामध्ये आणलेलं आहे.
त्यांना हां त्यांना सुद्धा व्यवसायात आणलं.
ती अशी बघितली की तुम्ही ती भेळ जी बनवताय आणि ती जी देताय तर ती द्रोणमध्ये देताय, तर त्यामागचं कारण काय?
ते पहिले ह्या पेपरमध्ये होती, हे जुनं, हे जुन्या वर्तमानपत्रामध्ये.
हम्म हम्म म्हणजे वर्तमानपत्रामध्ये द्यायचे, रद्दी पेपरमध्ये.
तर त्यावेळेला त्याच्यात आपल्याला जे ह्याच्यात जे प्लॅस्टिक कागद असतो, कार्बन नाही नाही हां तो तो प्लॅस्टिक तर तो असायचा, पण तो काय आपण यूज नाही, कोणी यूज यूज केला हा.
बर. हा, कार्बन वापरला जातो शाईसाठी तो. हा हो, म्हणजे याच्यामध्ये प्लास्टिक कागद ठेवायचे तुम्ही आणि मग द्यायचे.
मग आता ते काय झालं, आपला शॅम्पल असा आहे, आपला रस्सा असा आहे की ह्याच्यात आमटी भात वरण भात केल्याशिवाय ती भेळ खात नाहीत.
हा <laughs>
पूर्णपणे एक अर्धा लिटरचा मग, अर्धा लिटरचा रस्स्याचा मग ते पूर्णपणे तेवढ्या एका वेळेत अख्खा होते त्यात.
हा बर.
मग ते वतायचे आणि आपल्याला आपण ह्याच्यात कार्बन ठेवला होता की कार्बन कशासाठी ठेवला होता की जे ही जी शाय ही शिसं आहे, ह्या शिसाने कॅन्सल होऊ शकतो सगळं, म्हणजे भानगडी आणि भानगडी.
हम्म हम्म हा हा बरोबर आहे. हा, कॅन्सर वगैरे इतर आजार होतातच या शाईमुळे.
मग ते आता शाय अशी आहे की मी ते त्याचा प्रयोग केला, हे असं फरसन हे असं घासलंय, घासले तर बघा हे हे काळं झाले.
बर. हम्म बर.
मग ह्याच्यासाठी मी एक युक्ती केली, डोकं चालवलं की बाबा आपल्याला हे नाही असेल आणि मग आपण पात्र का वापरलं गेलं की भाविक शॅम्पल वाचायचे ह्या पेपरमध्ये, तर ह्या पेपरमध्ये शॅम्पल वाचला की तो वगळून जायचा, नाही नाही वगळून जायचं, तर वगळून जायचं तर मग त्यापेक्षा मी आपलं ते पात्राचं दोन रुपये खर्च मला जास्त झाला.
हा बरोबर, ते सगळं पोटातच जात आहे ना आणि ओघळून पण जात आहे. बरोबर आहे. बर, इतरांपेक्षा, इतर भेळ भेळ सेंटरपेक्षा.
हा खर्च का बघायचा नाही, फक्त आपलं येणारं भाविक, येणारं कस्टमर हे आपलं आज देवापाशी खुश झालं तर आपल्या भक्तांच्यापाशी बी खुश झालं पाहिजे किंवा हां तर अशा स्वरूपाने मग मी हे असं केलं.
हा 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 अगदी अगदी अगदी. तर मग आता तुम्ही आता पेपरचं जे दाखवलं की शाई जातीय कार्बनची त्या कस्टमरच्या पोटामध्ये किंवा गिरायकांच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं इतर आजार होत आहेत, तर मग त्यासाठी पर्याय तुम्ही काय शोधलाय?
आता त्यासाठी मग पर्याय असा आपण केला की ही जी पात्र आहे हे पात्र हे फोल्ड होते, पण आपण दुर्वान बनवण्यासाठी बनवण्यासाठी त्याला आपण घडी मारून थोडीशी टोपी बनवल्यासारखी, कॅप बनवल्यासारखे अशी,
हा बर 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 हां हां आणि यामध्ये तुम्ही देताय.
हा
मग हे ज्यावेळी ओपन केलं जातं त्यावेळी मग तो रसाचा जो हे व्हायचं की ते खाली जायचं, तर आता ह्या या किनारीमुळे थांबतोय.
ते ह्या किनारीमुळं थांबतो, किनारीमुळं थांबतो, पायाला असा रस्सा टाकून मिळतो.
बर
आणि माझ्याकडे असं आहे की भेळ खाणाऱ्यांना अनलिमिटेड रस्ता आहे.
हं. बर
हां, आणि जर भेळमध्ये जर पाव खायचं म्हणलं तर तो मग एक पाव पाच रुपयाला असतो, तर ते भेळमध्ये खाणारा त्या ऐवजी भेळमध्ये खाल्ला तर त्या दहा रुपयाला पाव पडतो का, तर आपल्याला त्याचे शॅम्पलचे पैसे घेत नाहीत.
हां बर बर
किंवा शॅम्पल प्लेट, शॅम्पल पाव आणि घ्यायचं म्हणलं तर साठ रुपये सत्तर रुपये लागतात.
बरोबर. हं. बर.
तर मग त्यांचं साठ सत्तर रुपये घालवण्यापेक्षा तर पाच रुपयेच जाऊन द्या, माणसाला एक पाव खायची इच्छा असते,
भेळीबरोबर एक पाव घेत असतील तर ते हे पण होतं, त्यांचं पोट पण पोट पण भरतंय.
हा हा मग देत असतो. हा मग ते एका पावा दोन पावासाठी जर मग त्यांना पन्नास रुपये परत सत्तर रुपये खर्च होतो शॅम्पलला.
बर. हम्म हम्म.
तर मी आपल्या थोडंसं धार्मिक माध्यमातून ह्या देवाच्या ठिकाणी असल्याच्या ह्याच्यातून भाविकांना थोडीशी ती आनंद आनंद निर्माण हा हा सेवा घडते
एक सेवा घडते, एक सेवा घडते. बर, एक अतिशय असं युनिक पद्धतीचं पॅकिंग कानिफनाथ भेळच्या जे मालक आहेत त्यांनी बनवलेलं आहे. बापूंचा हा एक अभिनव प्रयोग म्हणावा लागेल की जसं त्यांनी दाखवलं सुरुवातीला की ज्या पद्धतीने आता वर्तमानपत्रांमध्ये तशी बंदी घातलेली आहे, आपल्याकडे ग्रामीण भागांमध्ये दिलं जातं पण वर्तमानपत्राची जी शाई आहे त्यामुळं विविध आजार होत आहेत, तर त्यावरती पर्याय शोधला आहे.
बंदीची.
आणि विशेष म्हणजे जो रस्सा दिला जातो तो अनलिमिटेड आहे असंही ते सांगतात. म्हणजे जर समजा तुम्ही कानिफनाथ गडावर आलाय आणि तुम्ही जर भेळ खात असाल त्यासोबत मिळणारा सॅम्पल किंवा रस्सा जो आहे तो अनलिमिटेड दिला जातो. तर यानंतर आता पार्सलसाठी काय पर्याय करा केलाय? आता तुमच्याकडे पार्सल पण दिले जात असेल भेळ?
आता आपण पार्सल आता तुम्हाला मी नाही का सांगितलं की ह्या ह्या पात्राचं ही पात्र जे आता हे वर्तमानपत्राचं ह्यातून मला घेण्यासारखं आमचे डॉक्टर नोबलचे आपणावे डॉक्टर, आपणावे डॉक्टर सर, हे लहानपणापासून मला सल्ल्यात.
हा बर. हम्म हम्म बर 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 बर
आपणावे झालं, विकासदादा तुपे झालं, प्रणाम हॉटेलवाले कडदाजी झालं, हे अशी मंडळी लहानपणापासून मला त्यांनी सहकार्य केलं की परिस्थिती नव्हती, काय नव्हतं, पोत्याचं सगळं हॉटेल होतं.
हम्म, हम्म, बर हां हां बर बर
उत्तम खाली आहे हॉटेल, त्यांचं जुने हॉटेल, मोठे हॉटेल, खुर्च्याने टेबल, हे असं सगळ्यांनी भाविकांनी सहकार्य अशी बाजू भावना.
हम्म, हम्म. त्यांनी केलेलं सहकार्य. बर
आणि त्यातून मग ते तसं व्हायचं तर मग आपण आता पार्सलचं ह्या कॅरीबॅगमध्ये हे जे पेपरमध्ये देत होतो ते बंद करून आपण सिल्वर बॅग केला.
हम्म. बर
सिल्वर बॅग अशासाठी केलं की ह्याच्यात ह्याचा असा परिणाम आहे की सादळण्याचा नाही प्रकार.
बर ओके
ही ही पॅकिंग तुम्ही कंप्लीट महिना दोन महिने ठेवा तरी ह्याला आतमध्ये काय होणार नाही.
बर ओके.
फरसाणाला सुद्धा आपल्या तीन चार महिन्याची गॅरंटी. का फरसाणाला गॅरंटी? तर आपण स्वतः प्रॉडक्ट आपण आपलं स्वतः आपल्या हॉटेलसाठी स्वतःच करतो.
तुम्ही फरसाण स्वतःच तयार करताय. बर ओके.
मग ते स्वतः करतो म्हणजे हे एवढे जास्त दिवस टिकण्यासाठी आपण बेसन कुबेराचं यूज करतो चांगल्या दर्जाचं.
हम्म. बर चांगल्या दर्जाचं बेसन बेसन वापरलं जातं.
म्हणजे त्या बेसनाचा नंबर सगळ्या बेसनात तर एक नंबरला हिरा आहे, दोन नंबरला कुबेर आहे.
बर हां बर
मग ते कुबेराचं आपण आपल्या हॉटेलसाठी स्वतः आपण ते आणतो करतो.
हम्म, हम्म.
आपण कुठल्या हॉटेलांना माल देत नाही, कारण की का देत नाही तर आपण अशी अशी क्वालिटी ठेवली आहे, त्या रेटने बी माल त्यांनी घेतला पाहिजे.
बर बर
पण ते घेत घ्यायचा विषयच नाही, आपण द्यायचा बी विषयच नाही.
बरोबर आहे. बरं, म्हणजे तुम्ही आता हे अशा पद्धतीने पार्सलसाठी एक पर्याय निवडलाय, सिल्वर बॅग आणि डिश जर इथं देत असाल तर पात्रामध्ये देत आहे.
सिल्वर बॅग पात्रामध्ये. आणि जर पार्सल नेली तर आम्ही स्वतः सुद्धा विचारतो की तुम्ही रानावनात खाणार आहे का घरी नेणार आहे.
हम्म. बर
मग रानात खायचं असेल तर मग आम्ही पात्र कांदा लिंबू सगळे देत असतो,
ते पण देत आहे सोबत. बर, तसं कोणी विचारत नाही शक्यतो की तुम्ही पार्सल न्या, कुठं खा, हे हे कोणी एवढ्या चौकशी नाही करत.
कारण रानात अडचण नको व्हायला. मी विचारतो मी विचारतो मी काय विचारतो, जे आपले भेळीचा जेवढा आनंद आहे तेवढा आनंद मिळाला पाहिजे.
बर. हां हां. खूप खूप कमी लोक असतात व्यावसायिक की जे एवढ्या बारीक आपल्या कस्टमरच्या बाबतीत एवढं विचारलं जातं की पार्सल नेणार असाल तर तुम्ही शेतात खाणार आहात की ट्रिपला आलेला आहात कुठं, आणि मग ते कसं खाणार या बाबतीत सुद्धा बघितलं जातं.
आणि
म्हणजे बापूंची व्यवसायाप्रतीची किती निष्ठा आहे किंवा ग्राहकांप्रती किती प्रेम आहे हे त्यांच्या या कृतीतूनच दिसतंय तसं. तर मित्रांनो, माझ्या समोर आता आहे कानिफनाथ भेळ सेंटरची भेळ, जी पात्रामध्ये अतिशय सुंदर, म्हणजे मला सगळ्यात जास्त युनिक जर काय वाटलं असेल ना तर ही जी सर्व करायची जी पद्धत आहे ना ती अप्रतिम आहे. म्हणजे आपण जसं बापूंशी बोलत होतो त्यावेळी त्यांनी जसं सांगितलं की न्यूजपेपर तसाही बॅन आहे की न्यूजपेपरमध्ये खाद्यपदार्थ देणं, पण ग्रामीण भागामध्ये सवयीप्रमाणे दिले जातात, परंतु त्यांनी जो युनिक कन्सेप्ट वापरलेली आहे तर मला म्हणजे प्रा एक फूड ब्लॉगर्स म्हणून एक मला प्रामाणिकपणे सांगावं लागतं, वाट वाटतं देखील सा सांगावंसं की इतर जे व्यावसायिक आहे त्यांनी देखील अनुकरण अनुकरण करण्यास काहीच हरकत नाही आहे. तर त्यांनी दोन पद्धती ज्या वापरल्यात, एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो न्यूजपेपर वापरल्यानंतर जो त्यातून जाणारा कार्बन आहे त्याचे जे साईड इफेक्ट आहे ते पण टाळले जातात आणि सोबत ते त्यांनी जसं सांगितलं की भेळीसोबत जो अनलिमिटेड रस्सा किंवा सॅम्पल दिला जातो तो ज्यावेळी न्यूजपेपरमध्ये भेळ ठेवली जाते त्यानंतर तो बाहेर जातो, तर हे जे पात्र आहे यामध्ये भेळ खाल्ल्या खात असताना ते बाहेर जात नाही. तर इकडे आहे तर्रीबाज मिसळ आणि चटपटीत भेळ. तर ही भेळ जी आहे ती अशा पद्धतीने तुमच्याकडे येते आणि त्यानंतर ते अशा पद्धतीने पात्र तुम्ही ठेवू शकता. तर हे जे पात्र आहे हे अशा पद्धतीने मांडल्यानंतर तुम्हाला भेळ खाताना कसला डिस्टर्बन्स होत नाही, म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढा रस्सा त्यामध्ये ॲड करू शकता आणि भेळीचा आस्वाद घेऊ शकता. तर या बाजूला आता दोन सॅम्पलचे मग आहेत, एक भेळीसाठीचा एक मिसळसाठीचा. तर मिसळ जी आहे तर आपण इतर ज्या मिसळ आहेत त्या मिसळ आणि ह्या मिसळींची खासियत काय असते, तर ज्या मिसळमध्ये स्वतः ज्यावेळी बनवलेला फरसाण असतो म्हणजे ते स्वतः बनवतात, त्यामुळं त्या फरसाणची क्वालिटी आणि प्लस जो दिला जाणारा रस्सा आहे त्याची क्वालिटी ह्या दोन्ही मिक्स होतात, त्यावेळी जे होणारं कॉम्बिनेशन आहे त्या मिसळची टेस्ट ही अप्रतिम असते. तर एकदा मिसळची टेस्ट बघूया, मग भेळीकडे बघूया. मी मिसळ टेस्ट करून सांगतो की कशा पद्धतीने ती मिसळ तुमच्याकडं एक प्लेटमध्ये येते, त्यातही एक पात्र आणि नंतर मिसळमध्ये बघितलं तर हा मस्त अगदी अप्रतिम दिसणारा म्हणजे ज्याचा लुकच सांगतोय त्या रश्याचा सॅम्पलचा की ती मिसळची टेस्ट काय असेल. आणि ही आहे कानिफनाथ भेळची मिसळ, तर सोबत पाव, कांदा, लिंबू. म्हणजे मी ज्यावेळी बाप्पूंना विचारलं की आता सध्या कांद्याचा जर दर बघितला तर सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो आहे, तर त्यांनी सांगितलं मी अनलिमिटेड, म्हणजे मी अडवतच नाही कुणाला, उन्हाळा असू हिवाळा असू पावसाळा असू कांदा कितीही महाग असू आम्ही पर्याय वापरत नाही. तर ही आहे मिसळ आणि त्यामध्ये आता जरा बघूया आणि आपलं ठरलेलं लिंबू विदाऊट लिंबू मिसळ शक्यच नाही. मस्तपैकी लिंबू ॲड केलंय आणि आता मी त्यामध्ये हा सॅम्पल ॲड करणार आहे. तर सॅम्पलचा रंग आणि त्यावरती कोथिंबीर गार्निश केलेली आणि अप्रतिम अशी ही वा.
हे जे पाव आहेत हे मस्त अगदी म्हणजे जर बघितले तर अगदी नरम आहेत आणि खूप छान पद्धतीने बेक झालेले पाव आहेत. पावाची क्वालिटी देखील खूप चांगली आहे. या मिसळसोबत तुम्हाला जे मिळतं तर रस्सा दे मिळतो, म्हणजे ज्याला सॅम्पल देखील म्हटलं जातं, मटकीचा रस्सा म्हटलं जातं. ही मिसळ कांदा, लिंबू, मिरची, ज्या तळलेल्या मिरची आहेत त्या पण दिल्या जातात. एक माझ एक दरवेळेस ठरलेला एक डायलॉग असतो आणि ते खरंच मला खूप आवडतं की ज्यावेळी मिसळ आपण खायला सुरुवात करतो, फर्स्ट बाईट जो असतो ना तो फर्स्ट बाईट मिसळचा आणि तो घास घेणं आणि ते ज्यावेळी ती चव जिभेवरती रेंगाळती ते जे फिलिंग असतं ना ते अप्रतिम असतं. आणि ते सर्वात जास्त म्हणजे नंतर तुम्ही पोट भरतं मिसळ खाऊन, पण जो सुरुवातीचा पहिला घास असतो, पहिली जी बाईट असते ना तीच बरंच काही असते. वा, अप्रतिम. मुळात मिसळ खाल्ल्यानंतर सर्वात जास्त एखादा स्पायसी पदार्थ ज्यावेळी तुम्ही खाता तर ती जळजळ होते, तुम्हाला ऍसिडिटी झाल्यासारखं वाटतं. पण कानिफनाथ मिसळमध्ये जर समजा तुम्ही कानिफनाथ भेळ सेंटरची ही जी मिसळ खाल्ली तर तुम्हाला ऍसिडिटी होण्याचा त्रास अजिबात जाणवत नाही, कारण घरगुती मसाले वापरलेले असतात. फरसाण देखील बनवताना त्यांनी सांगितलं की चांगल्या प्रतीचं बेसन पीठ आणि चांगल्या प्रतीचं रिफाईंड तेल, त्यामुळं हा जो ही जी मिसळ आहे ही मिसळ ही तुमच्यासाठी त्रासदायक न ठरता आनंददायी आणि अगदी भरपेट तुम्ही या मिसळचा आस्वाद घेऊ शकता. तर मिसळ झाल्यानंतर आहे चटपटीत bhel. आता भेळची क्वांटिटी बघून मला वाटतंय की भरपेट नाश्ता जर होणार असेल आणि ते पण ही एकटा एक जण तर तुम्ही खाऊच शकत नाही, इतकी क्वांटिटी दिलेली असते, शेअरिंग करूनच ही bhel तुम्हाला खावी लागेल एवढी क्वांटिटी ही दिसते. भेळीचं जर बघितलं तर भेळीसोबत कांदा, जसं मी म्हटलं की ते कांदा, मिरची, लिंबू आणि अनलिमिटेड सॅम्पल भेळीसोबत देखील मिळतो. तर bhel ही तुम्ही कोरडी खा-, खाऊ शकता म्हणजे विदाऊट सॅम्पल, पण जर त्यामध्ये तुम्ही सॅम्पल ॲड करून खाणार असाल तर ती टेस्ट अप्रतिम लागते. तर कानिफनाथ भेळची bhel पंचवीस वर्षांपासून ग्राहकांच्या पसंतीला का उतरलेली आहे याचं, अ, जे गमक आहे ते आहे या टेस्टमध्ये.
वा, मस्त, अगदी चटपटीत झणझणीत मिसळ आहे. आणि ही bhel जी आहे ही देखील अगदी टेस्ट याची खूप छान आहे. अगदी चटपटीत झणझणीत bhel. भेळीचे जर शौकीन असाल आणि पुणे भागातून जर तुम्ही येणार असाल तर अगदी जवळ आहे तुम्हाला. आणि मी खरंच आवर्जून जे खवय्ये आहेत, भेळ bhel खाणारे जे चाहते आहेत, आजपर्यंत जर तुम्ही bhel खाल्लेली असेल तर त्या भेळींमधले सर्वात अप्रतिम bhel ही कानिफनाथ भेळची आहे. अगदी चटपटीत आणि अस्सल जी महाराष्ट्रीयन पारंपरिक टेस्ट जी म्हणतो ती झणझणीत भेळीची टेस्ट या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर नक्की भेट द्या कानिफनाथ bhel सेंटरला. कसं येणार, जर पुणे भागातून तुम्ही येत असाल, पुणे शहरातून, तर अगदी पुणे शहराच्या लगतच आहे. बोपदेव घाटातून तुम्ही आल्यानंतर पहिलं जे गाव लागतं ते लागतं भिवरी आणि त्यानंतर येणारं गाव आहे बोपगाव. बोपगाव तुम्ही आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला एक कमान दिसते श्री क्षेत्र कानिफनाथ गडाची. त्या कमानीतून तुम्ही आतमध्ये आल्यानंतर कानिफनाथ गडावरती आल्यावर तुम्हाला समोरच दिसतं कानिफनाथ bhel सेंटर. तर नक्की भेट द्या कानिफनाथ bhel सेंटरला. आणि या bhel सेंटरला भेट दिल्यानंतर येथील अगदी मस्त लज्जतदार मिसळ आणि झणझणीत चटपटीत bhel ही नक्की टेस्ट करून बघा. टेस्ट केल्यानंतर मला सांगा की कशी वाटली तुम्हाला ही bhel आणि मिसळ. तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. नक्की मला सांगा अशा पद्धतीने bhel खाल्ल्यानंतर तुम्हाला काय वाटलं आणि मिसळ खाल्ल्यानंतर काय वाटलं. तर कानिफनाथ bhel सेंटरमध्ये आता आपण आहोत आणि माझ्या सोबत आहे, म्हणजे तुम्ही माझ्या पाठीमागे जे बघताय ते संपूर्ण कुटुंब आहे आणि एक संपूर्ण कुटुंब मिळून हा व्यवसाय तब्बल पंचवीस वर्षांपासून अविरतपणे चालू आहे. तर माझ्यासोबत आहेत कानिफनाथ भेळचे मालक बापू. बापू नमस्कार.
नमस्ते.
मला तुमच्या कुटुंबाचा परिचय सांगा.
हे आमचा मोठ्या भावांचा चिरंजीव मोठा संकेत दादा आणि हे मयूर बारका माझ्यावाला.
बर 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 हा तुमचा मुलगा, हा पुतण्या.
हां हां आणि हे मिसेस आहेत आणि आई आहेत.
बर बर आई आहेत.
हां, पण
पती, पत्नी, आई, मुलगा आणि पुतण्या हे सगळे मिळून.
आणि हे मोठ्या मुलासारखा.
बर, म्हणजे हा त्यांचा मोठा मुलगा आहे असं ते म्हणतात. हा जो कानिफनाथ भेळचा व्यवसाय तुम्ही पंचवीस वर्षांपासून करतायत, तर आता काय कसं तुमच्या शाखा कुठे कुठे आहेत?
आता आमच्या शाखामध्ये तसे सुरुवात झाली इथून नाथबाबांच्यापासून, कानिफनाथ बाबांच्यापासून.
बर हां
मग ह्या कानिफनाथ बाबांच्यापासून मग दुसरी शाखा आपल्या हांडेवाडीमध्ये,
हां
समाधान मंगल हंडे लॉन्सच्या शेजारी.
हं.
आणि दुसरी शाखा, तिसरी शाखा आपली राजयोगपाशी पी एम टी डेपो शेवाळवाडीमध्ये, पी एम टी डेपोपाशी.
हं. बर. हांडेवाडी, शेवाळवाडी,
हां, आणि तिस चौथी दत्तनगर आंबेगाव.
दत्तनगर, आंबेगाव.
हां, आणि फरसाण व्यवसायाचा, फरसाण कारखान्याचा व्यवसाय आपला घरगुती घरगुती
बर बर, घरगुतीच आहे. बरं, ह्या सर्व शाखांना तुम्ही स्वतः बनवून तो फरसाण पुरवताय?
सगळं आपणच स्वतः करून.
एकंदरीत पाच शाखा आहेत. जर समजा तुम्हाला कानिफनाथ गडाच्या तिथं येणं शक्य नसेल तर हीच टेस्ट तुम्हाला इतर शाखांमध्ये पण मिळेल. हांडेवाडी, शेवाळवाडी, आंबेगाव या ठिकाणी तुम्ही जर गेलात तर तिथं सुद्धा कानिफनाथ भेळची हीच टेस्ट, हीच क्वालिटी, अशाच पद्धतीने सर्व्हिस मिळेल. तर त्या ठिकाणी देखील नक्की भेट द्या. आणि जर समजा तुम्ही कानिफनाथ भेळ सेंटरला भेट देणार असाल तर महाराष्ट्रातले कोणतेही प्रेक्षक जर बघत असतील तर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील अगदी सर्वांना परिचित असणारं जागृत देवस्थान असणारा कानिफनाथ गड आणि या कानिफनाथ गडावरती असणारी कानिफनाथ भेळ सेंटर, या भेळ सेंटरला नक्की भेट द्या. आणि या ठिकाणी आल्यावर भेळ टेस्ट करा, इथली मिसळ टेस्ट करा. टेस्ट केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला ही भेळ आणि ही मिसळ कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, आपल्या Travel With NIL या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालचं सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.